सर्वांना नमस्कार. मी रोहन घुगे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद ठाणे. विधानसभा अ, मतदारसंघ ठाण्यामध्ये अठरा आहेत आणि या सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये दिनांक वीस रोजी अ, आपण अ, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा यासाठी मी आपल्याला आवाहन करतो आहे. पूर्ण डिस्ट्रिक्टची इलेक्शन मशिनरी, त्याच्यामध्ये सर्व विविध विभाग यांच्यामार्फत हे मतदान फेअर आणि ट्रान्सपरंट होण्यासाठी आणि सर्व मतदारांना एक सुखद आणि आल्हाददायक मतदानाचा अनुभव देण्यासाठी मागचा वर्षभर झालं आणि मागचे विशेषतः दीड महिने झालं अ, खूप जास्त प्रयत्न करत आहे. तर यासाठी मतदारांना अ, मतदान केंद्र डिकंजेस्ट करणे असेल आणि मतदारांना विविध प्रकारचे ए एम एफ, ज्याला आपण म्हणतो की अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज, या मतदान केंद्रावरती उपलब्ध करून देण्यासाठी असेल आणि मतदान अ, करण्यासाठी मतदार यादीचं कंटिन्युअस अपडेशन असेल, या सर्व गोष्टी अ, करण्यात आलेल्या आहेत. तर मतदार अ, जे आहेत आपले, त्यांनी वोटर हेल्पलाईन ॲप असेल किंवा इलेक्टोरल सर्चची वेबसाईट असेल किंवा आपण अ, सर्वांना बारकोड पण उपलब्ध करून दिलेले आहेत, ज्याच्यावरून आपल्याला नो your polling स्टेशनच्या अंतर्गत आपल्याला कुठे आता सध्या मतदान करायचं आहे याबाबतची इत्यंभूत आणि अद्ययावत माहिती देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर या सर्व सुविधांचा मतदारांनी वापर करावा आणि लोकशाहीचा धागा मजबूत करण्यासाठी आपला क- अधिकार आणि कर्तव्य हे मतदानाचा हक्क बजावून परिपूर्ण करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.